हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता संध्याकाळ झालेली आहे, साडेपाच होत आले आणि आता जस्ट क्ला म्हणजे सुरुवात केलेला आहे व्लॉगला. तसं तर तुम्हाला माहिती आहे माझं वेकेशन चालू आहे, क्लासला सुट्टी आहे, पण तरीसुद्धा भरपूर आम्ही बिझी आहोत. बाहेर जाणं येणं एवढं चालू होतं. किरणच्या लग्नाला गेलो, नागेशच्या लग्नाला. तुम्ही सगळे व्लॉग्स पाहिले असतील, नसेल पाहिलेले असेल तर नक्कीच पहा. खूप छान मस्त झालेलं आहे लग्न. दोघांच्या लग्नाला आम्ही खूप मजा केली, खूप छान वाटलं. सगळे फॅमिलीज भेटले माझे आणि मस्त एकदम छान वाटलं. तर आता आज मी सुरुवात केलेली आहे व्लॉगला. दोन दिवस मी काय केलं नव्हतं, ताईच्या घरीच केलं, कारण ताईच्या घरी हा तिचं ॲनिव्हर्सरीचं होतं तेव्हा तिथला व्लॉग केला. आणि काल आल्यापासून मी काहीच केलेलं नाही आहे. आता ना सुरुवात केली, कारण आज नम्रता एकदम स्पेशल असा नाश्ता बनवते. तिने इथे नूडल्स जे आहेत ना ते शिजवून घेतलेले आहेत, पण थोडे अंदाजाने कमी वाटले, यासाठी पुन्हा थोडे तिथे अजून एक्स्ट्रा शिजवायला ठेवलेत. आणि मसाला मस्त एकदम तिने काय काय घातलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि बारीक स्प्रिंग अनियन आहेत ना ते पण घेतलेले आहेत. हे पहा इथे ते थोडे घातले, थोडे गार्निशिंग करायला ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये सॉस वगैरे घातलाय आता आणि मस्त एकदम रेडी होतोय. कृष्णा पण आलेला आहे ना, भावाचा मुलगा, तर त्याला पण असं छान छान यम्मी यम्मी खायला आवडतं, तर झालेलं आहे. आणि हो, आमच्याकडे थोडं तुम्हाला आज पुन्हा चेंज दिसेल. इथला स्टँड काढला, तो ठेवलेला मी ग्रिलमध्ये, आता ग्रिलमधून काढून मी लावलेला आहे आज इथे. थोडंसं चेंज असं घरात व्हायला हवं. आणि आपली इथली मशीन जी होती ती आता डायरेक्ट गेलेली आहे बाहेर. घरच्या कामाला बसलाय. मला सध्या कसे ब्लाऊज वगैरे भरपूर शिवायचे आहेत, गावी जायचे पुन्हा. आता जूनमध्ये मी जाणार आहे गावी, तिथले तर ब्लॉग येतीलच. तर त्याआधी ना मला लग्नासाठी जे ज्या साड्या न्यायच्या आहेत किंवा एक्स्ट्रा ड्रेस आहेत, सगळं मला आता रेडी करायचं आहे. आणि मी बाहेर तर शिवायला देत नाही, मी स्वतः शिवते, त्यामुळे वेळ काढून शिवायचे. पण दोन दिवस गेले ताईकडून येऊन, पण अजून मी काय हात लावलेला नाही आहे. कधी कधी असं वाटतं ना की क्लासच्या वेळेला एकदम एनर्जी असते बॉडीमध्ये, की चला या वेळेला हे करायचे ते करायचे, बरोबर सगळं वन बाय वन होत असतं. पण जेव्हा सुट्टी मिळते ना, वेकेशन म्हणजे एकदम आराम असतो असा. <laughs> तसंच चाललं आहे माझं पण. तर टेस्ट छान. काही बनवलं की नम्रता आधी चमचा घेऊन येते, मग मी टेस्ट कर, म्हणजे मग काही झालं तरीसुद्धा मी तुला टेस्ट करायला दिलेलं असं सांगायला नम्रता मग मोकळी होणार. <laughs> असं आहे का? आणि ना आमच्या इथे आमच्या इथे गरम खूप होतंय, कारण पंखा एकच आहे, किचनमध्ये फॅन लावता येत नाही असूनसुद्धा, मग त्यामुळे ना एवढं गरम होतंय की काय करायचं सुचत नाही.
सगळे खात आहेत ना, मग ते परफेक्ट झालं पाहिजे.
तर त्यामुळे पण आम्ही पण केस कसे बांधून ठेवलेले आहेत वरच. नम्रताचं पण तसंच असतं वर एकदम.
आणि चलो मस्त. आणि अजून एक गोष्ट आहे ती तुम्हाला सांगायची आहे, पण मी तुम्हाला नंतर ती नक्की सांगेन. तर एक नवीन आम्ही सुरुवात केलेली आहे आता, ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, ते नंतर मग तुम्हाला मी सांगेन. तर चलो मस्तपैकी एकदम आता सगळे नूडल्स घातलेले आहेत आणि छानपैकी मिक्स करून घेते. तोपर्यंत आपण इथे कृष्णाशी बोलूया. कृष्णा आलेला आहे आत्याकडे राहायला. कसं वाटतंय कृष्णा? मस्त. सकाळपासून त्याची मजा चालली आहे. दादा बरोबर मस्तपैकी खेळणं, मोबाईलवरती गेम खेळला, नाही मोबाईलमध्ये नाही लॅपटॉपमध्ये खेळला. आणि आपली मशीन इथे अशी ठेवलेली आहे. मशीन म्हटली की त्याच्यावरती मग काय ना काय सामान येतच. तर चलो आता मी वेट करते मस्त नूडल्सचा, कारण मला नूडल्स खायला छान वाटतात, आवडतात आणि नम्रता बनवते. तर मी सहकारी भंडारला गेलेली तेव्हा तिथून पॅकेट्स आणलेलं. म्हटलं आता चला छानपैकी आज म्हटलं नाश्त्याला तेच बनव. वाव, पहिला गेलेला आहे कृष्णाला. वा या lucky Krishna. Krishna, how is it? Taste and tell. Wow. तर मस्तपैकी नाश्ता झाला आणि कृष्णाला आता लॅपटॉपवर छान पिक्चर लावून दिले दर्शनने आणि नम्रता पण त्याच्याबरोबर बघते. आणि दर्शन आतमध्ये किचनमध्ये बसून काम करतोय. तर त्याचा हल्ली कामाचा लोड पण खूप वाढलेला आहे. सकाळपासून जो बसतो रात्रीपर्यंत असतो आणि कधी कधी तर एक एक दोन दोन वाजेपर्यंत पण बसलेला असतो. आणि गावाहून जे मी काळं मटकं आणलेलं ना, म्हणजे हे भांडं काहीतरी स्वयंपाकाचं त्याच्यात आपण करूया म्हणून, पण मी अजून त्यात काहीच बनवलं नाही आहे. पण आज म्हटलं खूप गरम होतं आहे तर थोडं थंड पाणी त्याच्यात करूया. आणि खरंच पाणी छान मस्त झालेलं आणि पाण्याला ना अगदी मातीचा सुवास जो असतो ना तो पण होता, म्हणून मला प्यायला आवडत होतं, पण नम्रता आणि दर्शनला मात्र ते आवडलं नाही. तर उद्या परवापर्यंत ते नॉर्मल होईल. तर आता तांदूळ घेतलेले आहेत, कारण मी विचार केला की चला आता उद्या ना नाश्त्यासाठी काहीतरी छानपैकी बनवूया. तर त्यासाठी तांदूळ भिजत घालेन. तर तांदूळ हे आधीच धुवून ना सुकवलेले आहेत, तर त्यामुळे त्यांना काही जास्त स्वच्छ करण्याची गरज लागली नाही. आणि उडदाची डाळ पण आहे ना ती त्याच्यातच मिक्स करून एकत्रच दोन्ही पण मी आता धुवून भिजत घालून ठेवेन आणि जमलं तर रात्री वाटेन. आणि जर नम्रताचे पप्पा लवकर झोपले असेल ना तर मग उद्या सकाळीच मी वाटेन, कारण त्यांची थोडी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे दोन दिवस झाले ते घरीच आहेत, मग लवकरच झोपत आहेत. त्यामुळे म्हटलं जर जमलं तरच वाटेन. आणि आता एकीकडे गॅ कुकरमध्ये ना मी डाळ आणि भात दोन्ही पण लावून घेतला. डबा तर एकच आहे, तर मी काय करते कुकरमध्ये डायरेक्ट डाळ घालते आणि स्टँड ठेवते, त्याच्यावर मग भात लावते. तर अशामुळे ना दोन्हीही होऊन जातात. आणि आता पीठ घेतलं ना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ पण मिक्स केलं, कारण पर्सनली अशा फक्त भाकऱ्या बनवायच्या म्हटलं तर काही वेळेला होत नाही, मग त्यामुळे तांदळाचं पीठ ना गव्हामध्ये मिक्स करूनच बनवते. तर खूप छान अशा चपात्या पण होतात आणि सॉफ्ट पण राहतात.
चपात्या झाल्यानंतर मी तुम्हाला एखाद चपाती दाखवेन कशी सॉफ्ट आणि मस्त होते. तर एकाच वेळेला ना दोन ग्लास पाणी मी पिठामध्ये घातले, म्हणजे पटापट पीठ मळून होतं. अगदी तीन साडेतीन मिनटामध्येच ना एवढं पूर्ण पीठ आपण मळू शकतो, वेळ लागत नाही. आणि नंतर हाताने गरगर फिरवून घेतलं ना की पिठाचा गोळा पण रेडी होतो. मग लागेल तसं पी पाणी घालून घालून मळून घेतलं. आणि जास्त करून मी पीठ मळूनच बसूनच मळते, कारण त्याच्यामुळे ना आपलं फिजिकल एक्सरसाइज जो असतो म्हणजे बॉडी आपली मुवमेंट खूप छान होते. तर नक्की पीठ ना बसूनच मळा तुम्हीसुद्धा. आणि खूप गरम होत होतं, यामुळे ताबडतोब जाऊन हात धुताना तोंड पण धुतलं आणि इथे वाऱ्यावर येऊन बसली. आता ही सध्या ना खुर्ची मी बाहेरच ठेवलेली आहे. आता वाऱ्यावर तर बसलेली, पण चपात्या करायला घेतल्या की पुन्हा तेच, पुन्हा गरम तर होणारच आहे. आणि आता शेवटी उन्हाळा आहे म्हटल्यानंतर किचनमध्ये काम करताना गरम तर भरपूर होतंच, पंखा तर लावू शकत नाही, तर ते सगळं सहनच करावं लागतं. म्हणून सकाळच्या चपात्या तर ना मी उठल्याबरोबर आधी चपात्या बनवून घेते आणि त्यानंतरच मी आंघोळीला जाते. तर असं माझं सकाळचं रुटीन असतं. म्हणजे नाश्ता पण बनवायचा असेल तरी त्याच्या आधी मी चपात्या बनवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता दर्शन, नम्रता आणि कृष्णा तिघेही बसलेले आहे. दर्शनचं तर काम चालू आहे, पण नम्रताला मी दिलेला आहे कांदा आहे ना, हिरवा कांदा, तो कट करायला, कारण आता भाजी बनवायची आहे. तर दुपारी दोडक्याची भाजी बनवलेली ती ऑलरेडी थोडी होती आणि आता म्हटलं की कांदा आहे ना तो करूया, तर त्याच्यामध्ये थोडं पिठलं घालून ते बनवेन. आणि पहा चपात्या किती सॉफ्ट आणि मस्त झाल्यात आणि ही चपाती ना उद्यापर्यंतसुद्धा नरम राहणार. तर चपात्या सॉफ्ट असेल ना की नेक्स्ट डेसुद्धा राहिली तरी खायला छान वाटतात. आता ते थोडं थंड होईपर्यंत मी बाहेरच चपात्या ठेवते, नंतर मग डब्यामध्ये घालेन. आणि तोपर्यंत नम्रताने भाजीसुद्धा कट करून आणली आणि कांदा जो आहे ना तो वेगळा कट करून तिने ठेवलेला आहे. तर कांदा कसा असतो की सॉ स्वच्छ करून धुवून घेतलेला असतो आणि भाजीसुद्धा ना कट करून घेतलेली आहे. ते आता याच्यानंतर मी धुणार आहे. आधी धुतली नाही कारण जरा ती अशी कोमजलेली पण होती, मग त्यातलं निवडून निवडून नम्रताने वेगळं करून स्वच्छ केलेलं. तर पहा इथे आता माझा भात पण झालेला आहे आणि खाली ना आमटीसाठी डाळ पण शिजलेली आहे. तर आमटी बनवताना त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची वापरत नाही, तर लाल तिखट घालते आणि याच्यामध्ये टोमॅटोचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे एक ते दोन टोमॅटो घालते. काही वेळेला चिंच आहे ना त्याचा कोळ पण घालते, त्याच्याने पण खूप छान वाटतं टेस्टमध्ये. पण आता सध्या चिंच नाही आहे त्यामुळे फक्त टोमॅटो घातलेला. आणि छोटीशी अशी गिंडी माझ्याकडे आहे ना त्याच्यामध्येच मी जास्त करून आमटीला फोडणी देते, खूप छान वाटतं. आणि मला ना असं अशा प्रकारचे भांडी वगैरे वापरणं खूप आवडतं, त्यामुळे ताईकडे होते ना तर ताईकडून मी हे घेऊन आलेली.
तर ह्याच्या आधी पण माझ्याकडे एक दोन होते, पण ते जुने झाल्यामुळे मग त्याची किनार असतात ना ते फाटतात आणि नंतर घासून घासून खराब होतात ना, म्हणून मग मी ते वेस्टमध्ये काढले. आता ताईने मला दोन दिलेले आहेत, तर तेच मी वापरते. तर थोडीशी कोथिंबीर घातली आणि शेवग्याचे शेंग होते तर ते पण घालायचे होते, मग शेवटी ते सुद्धा धुवून घातले. कुकरला आधीच लावले ना की मग खूपच एकदम शिजून जातात, मग खायची म मजा येत नाही, म्हणून मग डाळ शिजताना शेवग्याची शेंग मी वरतून घालते. तर आता इथे फक्त तीन मिरची आहेत ना छानपैकी चेचून घेतल्या, कारण आता जी फोडणी देणार आहे भाजीची त्याच्यामध्ये मिरची कापून घालणार नाही, तर चेचून घातली, कारण तोंडात वगैरे यायला नको. आणि नम्रताच्या बाप्पांना मिरची तोंडात आलेली जमत नाही, त्यांना लगेच त्रास होतो. मग त्यासाठी ना खूप काळजीने मला नेहमी वाटण करून ठेवावं लागतं. पण सध्या वाटण संपलं आहे, त्यामुळे मी आता हाताने चेचून घातल्या. आणि इथे पाहताय की आमटीला पण छान उकळ येते. तर पाच मिनटं याला असंच ठेवेन आणि चमचा जो आहे ना असा उलटा करून घातला की मग डाळीची फो म्हणजे डाळ जी आहे ना शिजताना वर येत नाही, म्हणजे उतू जात नाही. आणि इथे आता छान फोडणी झाली, कांदा जो कट केलेला होता तो पण घातला आणि हळद आणि मीठ घातलं. त्यानंतर थोडंसं त्याला ना चांगलं तेलामध्ये परतून घेऊन भाजी जी आहे धुवून घेतली ना आता त्याचं पण पाणी निथळून घेतलं, ते पण घातलं आणि चांगलं मिक्स करून घेईन. कारण ह्याच्यामध्ये ना मी पिठी पण घालणार आहे, म्हणजे बेसन घालणार आहे. तर त्यासाठी भाजी आधी थोडा वेळ शिजवून घेते, न नाहीतर मग ती कच्ची वाटेल. त्यामुळे एक दोन तीन मिनटं चांगली भाजी शिजवून घेतली. तर बघा इथं पाणी पण आटलेलं, म्हणजे पाणी छान भाजी शिजली आहे. मग एक ग्लासभर अंदाजाने पाणी घातलं, म्हणजे जेवढं आपल्याला पिठी बनवायची आहे ना त्या हिशोबाने. आणि पुन्हा जरा उकळ आल्यानंतर पाणी चेक केलं, म्हणजे थोडंसं खारसट वाटायला पाहिजे, कारण मिठाचा अंदाज जो आपण आहे ना तो पीठ घालणार त्यानंतर मग टेस्ट इक्वल व्हायला पाहिजे, या अंदाजाने घालायचं असतं. मग थोडंसं मीठ मी परत वरतून घातलेलं आणि थोडंसं आता बेसन पीठ घातलं आणि मस्त एकदम मिक्स केलं. तर अशा प्रकारे बनवलेलं जे पिठलं आहे ना ते खायला मला खूप आवडतं, ज्याच्यामध्ये कांद्याची पात असते. तर आता पुन्हा जरा शिजायला म्हणून दोन मिनटं ठेवेन, झाकूनच ठेवलं की बरं लगेच वाफतं.
छान असं मस्त एकदम झालेलं आहे पिठलं. खूप छान वाटतं असं, मला खायला आवडतं सुद्धा. कांद्याच्या पातीबरोबरचं बनवलेलं मस्त एकदम. तर चलो आता व्लॉगचा शेवट इथेच करते. भेटेन पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. खूप गरम होते, थोडं बाहेर जाऊन बसेन, त्यानंतर मग जेवायला घेईन. आणि मुलं तर टी व्ही बघत बसलेली आहेत. तर चला व्लॉगचा शेवट करूया, भेटूया उद्याच्या नवीन आणि मस्त व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग छोटासा आहे, कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.